नमस्कार, सुप्रभात. भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं. त्याचवेळी भारताचे धार्मिक आधारावर दोन तुकडे झाले. हे असं झालं कारण ब्रिटिशांनी धर्माच्या आधारावर अनेक मतदारसंघाची योजना ही या सगळ्या मुस्लिम बहुल भागामध्ये ही राबवलेली होती. त्याच्यामुळे एक प्रकारचा कट्टरपणा हा त्या लोकांमध्ये आला होता आणि त्याचा परिणाम म्हणून धर्माच्या आधारावर भारताची फाळणी झाली. त्यात लाखो लोकांचं बलिदान झालं, अनेकांच्या संसाराची राखरांगोळी झाली. आज पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये 2-3% फक्त हे हिंदू उरलेले आहेत. जेव्हा भारतीय राज्यघटनेमध्ये तशीच तरतूद पुन्हा करावी का असा जेव्हा विचार झाला, त्यावेळेला या धार्मिक आरक्षणामुळे आत्ताच आपण सगळ्यांनी हा फाळणीचा धक्का पचवलेला आहे. अनेक हिंदू आणि मुसलमान दोघांचेही बळी गेलेले आहेत. म्हणून भविष्यामध्ये असे बळी जाऊ नयेत आणि या सूचना ज्या आल्या होत्या त्याच्यामध्ये घटना समितीमध्ये या चर्चा झाल्या. 27 आणि 28 ऑगस्ट 1947 आणि त्याच्यानंतर 25 आणि 26 1949 या दिवशी या विषयांवर घटना समितीमध्ये चर्चा झाली, प्रदीर्घ चर्चा झाली. त्या प्रदीर्घ चर्चेमध्ये सरदार पटेलांबरोबरच ज्या मुस्लिम नेत्यांनी भाग घेतला होता त्याच्यामध्ये होते Z. H. Lari, Nasaruddin Ahmad, Begum Aziz Rasul, Mohammad Ismail Khan, Taj Mahal Hussain, Maulana Hasrat Mohani आणि या सगळ्या मंडळींनी अशा व्यवस्था आपण आपल्या भारतामध्ये झाल्यामुळे, ब्रिटिशांनी मुद्दामून केल्यामुळे आपल्याला फाळणीचं दुःख भोगावं लागलं. भविष्यामध्ये अशी कुठलीही परिस्थिती येऊ नये, सर्व भारतीय समाज म्हणून एकत्र राहावा अशा दृष्टीने मग केवळ हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेमुळे पाठीमागे राहिलेला जो दलित आणि वंचित समाज होता त्या वंचित समाजाला 10 वर्षाचं आरक्षण हे देण्यात आलं. मात्र अल्पसंख्याकांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण हे घटना समितीने नाकारलं. हा भविष्याचा विचार करून पण आज पुन्हा एकदा वोट बँकेच्या लालसेने अनेक पक्ष हे धार्मिक आरक्षणाची मागणी करता आहेत आणि त्या मागणीचा परिपाक म्हणून अनेक मुस्लिम नेत्यांनी, ख्रिश्चन फादरांनी, मौलानांनी फतवे काढलेले आहेत की या याच्यामध्ये मोदींचं सरकार हे आपण बदलून टाकलं पाहिजे आणि काँग्रेसला हे मतदान केलं पाहिजे, मोदी विरोधकांना मतदान केलं पाहिजे. आणि मोदी विरोधकांनी सांगितलं, मोदींनी सांगितलं की धार्मिक आधारावर घटनेने आरक्षण नाकारलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते आम्ही देणार नाही, कारण त्याच्यामध्ये भारत म्हणून आपण एकरस हे होणार नाही. पृथक पृथकपणा याच्यामुळे आपल्या भारताचं आजपर्यंत जे नुकसान झालेलं आहे ते एक भारतीय म्हणून आपण राहिलं पाहिजे, अशा दृष्टीने हा सगळा भाग आहे. त्यामुळे आपण जे सुज्ञ मतदार आहोत त्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी ह्या सगळ्या षडयंत्राला, जागतिक षडयंत्राला बळी न पडता आपण भारतीय आहोत आणि भारताच्या पुढचा विचार करून, भारताच्या भविष्याचा विचार करून, आपल्या लहान मुलांचा, आपल्या पुढच्या पिढीचा विचार करून त्यांना पुन्हा खंडत्वाचं, फाळणीचं दुःख हे भोगावं लागू नये, कुठल्याही लोकांमध्ये कट्टरता येऊ नये आणि एक भारतीय म्हणून सगळ्यांनी जगावं, अशा तऱ्हेचा विषय आपण सगळ्यांनी हा पुढे नेला पाहिजे आणि त्याचं प्रतिबिंब आपल्या मतदानामध्ये हे दिसलं पाहिजे. एक भारतीय म्हणून आपण 100% मतदान करून या निवडणूक यज्ञामध्ये सामील व्हावं असे आवाहन करून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.